नमस्कार. जानकीने सर्वांसमोर ऐश्वर्या आणि सारंगचं घाणेरडं सत्य आणलेलं असतं. रिपोर्ट निगेटिव्ह आल्यामुळे जानकी आणि ऋषिकेश खूपच खुश असतात. पण त्यातल्या त्यात लताबाईंना कळून चुकलेलं असतं की त्यांनी जी मुलगी आश्रमात सोडलेली असते ती मुलगी याच घरात आहे, म्हणून लताबाई खूपच खुश असतात. पण ऐश्वर्याला हे काळं सत्य कळालेलं असतं. ऐश्वर्या स्वतःशीच बोलत असते, मी तर या बाईला ऋषिकेशची आई म्हणून या घरात आणलं, पण ही बाई तर जानकीची आई निघाली, म्हणजे जानकी हिची मुलगी आहे. पण आता काय करावं तेच कळत नाही. पण हे सत्य मी लवकरात लवकर यांना कळू देणार नाही. मान्य आहे ऋषिकेशची आई नाही हे सत्य सर्वांसमोर आलं, आता जे होईल ते होईल, पण या जानकीला मी कधीच तिच्या खऱ्या आईची भेट घडवून देणारच नाही. तेवढ्यात मात्र सुमित्रा सारंग आणि ऐश्वर्या जवळ जाते. सुमित्रा सारंगला बोलते, सारंग अरे तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती मला. सारंग तू असं कसं काय वागू शकतोस? त्यावेळेला सारंग बोलतो, आई आई प्लीज मला माफ कर, माझं चुकलं आई, खरंच माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं. तेव्हा लगेच सारंगला सुमित्रा म्हणते, सारंग मला लाज वाटते, आणि सणसणीत असं थोबाडच फोडते. त्याच वेळेला सारंग सुमित्राचे पाय धरतो आणि तिची माफी मागत असतो. त्यावेळेला जानकी बोलते, सारंग भाऊजी आधी चुका करायच्या आणि प्रत्येक वेळेला माफी मागायची हे तर तुमचं पहिल्यापासूनच आहे. सारंग भाऊजी माझा तर तुमच्यावरती विश्वासच राहिला नाही. खरं सांगायचं तर सारंग भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी माफ करणार नाही आणि मला तुम्हाला या गोष्टीसाठी माफ करायची इच्छा सुद्धा नाही. सारंग भाऊजी तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, पुरे झालं जानकी वहिनी, अगं मला माझ्या गोष्टींचा पश्चाताप झालाय, मी या गोष्टीसाठी माफी सुद्धा मागायला तयार आहे, प्लीज हा विषय ताणू नकोस. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, जाऊ देत ना, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्यासारख्या माणसांना माझ्या घरात थारा नाही. तेव्हा ऐश्वर्या बोलते, आई प्लीज, I please असं नका करू, आई प्लीज तुम्ही समजून घ्या ना, तुम्ही जर का समजून घेतलात तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, आई म्हणजे तू आम्हाला या घरातून बाहेर काढणार आहेस? त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, हो मी तुम्हाला या घरातून बाहेर काढणार. सारंग तू एक नंबरचा खोटारडा आहेस, तुझ्यावरती मी कधीच विश्वास ठेवणार नाही. तू माझ्याजवळ राहावास, मला तू पाहिजे होतास म्हणून मी तुझे प्रत्येक गोष्टीमध्ये साथ देत होती, पण आता नाही. DNA टेस्टचे रिपोर्ट तर निगेटिव्ह आले म्हटल्यावरती ह्या ऋषिकेशच्या आई नाहीत, पण ही बाई कोण आहे? या बाईला माझ्या घरात थारा नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, खरं सांगायचं तर मला या बाईशी काहीच संबंध ठेवायचे नाहीत, या बाईला आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढा.
तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी प्लीज मला माफ कर. त्यावेळेला जानकी बोलते, ऐश्वर्या तुझ्यासारख्या बाईला तर मी माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुमित्रा आणि बोलते, काही झालं तरी सुद्धा तुम्हाला माफ करण्याचा प्रश्नच येत नाही. आणि ती त्यांच्या रूममधून त्यांचा बोजा बिस्तारा आवरून घराबाहेर फेकते. त्यांचा बोजा बिस्तारा घराबाहेर फेकला गेलेला असतो. तेव्हा ऐश्वर्या बोलते, आई प्लीज आम्हाला असं घराबाहेर काढू नका. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, ऐश्वर्या तू कितीही नाटकं कर, काहीही कर, तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. ऐश्वर्या तू माझ्या मनातून कायमची उतरली आहेस. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी आता बोलायची इच्छाच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेव, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी तुझ्याशी आता कोणत्याच विषयावर बोलणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्या ओरडत असते आणि त्याच वेळेला सुमित्रा ऐश्वर्यानी सारंगचा हात धरते आणि त्यांना फरफटत घराबाहेर काढते आणि त्यांना बोलते, चला निघा आता इथून, तुमची आता इथे गरजच नाही. त्यावेळेला लताबाई लगेच सुमित्राचे पाय धरतात आणि सुमित्राला बोलतात, प्लीज प्लीज मला समजून घ्या. खरं सांगायचं तर मला जर का समजून घेतलं तर बरं होईल, मला इथून बाहेर काढू नका. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, का आम्ही तुम्हाला का घरात ठेवायचं आणि कोण आहात कोण तुम्ही? मुळात तुम्ही आम्हाला या घरातच नको आहात. प्लीज तुम्ही जर का या घरातून बाहेर गेलात तर बरं होईल. तुमचा बोजा बिस्तरा आवरा आणि इथून निघा. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो. सुमित्रा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाशी काहीच बोलायचं नाहीये. प्लीज प्लीज या बाईला लवकरात लवकर घराबाहेर काढा. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, आई तुम्ही नका काळजी करू, तुम्ही कशाला काळजी करताय, मी आहे ना, मी सगळं काही नीट करेन, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही आई, सगळं काही नीट होणारच, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा मात्र तिला खूपच रडायला येत असतं. त्यावेळेला लगेच मोठ्याने जानकी बोलते, खरं सांगू का आई, मला तर आता समजतच नाही या बाईला आपल्या घरात का राहायचं आहे. त्यावेळेला लताबाई स्वतःशीच बोलतात, मला या घरात राहायचं आहे कारण माझी लेक इथं आहे, मला माझ्या लेकीला भेटायचं आहे, तिच्या डोक्यावरून मायेनं हात फिरवायचा आहे, पण काय करू ते मला कळतच नाही. त्यावेळेला जानकी स्वतः लताबाईंचा हात धरते आणि त्यांना घराबाहेर ढकलते आणि त्यांना म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या घराकडे वळून सुद्धा पाहायचं नाही.
आणि मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र लताबाई जानकीचे पाय धरतात आणि म्हणतात, जानकी प्लीज, मला माझी काही गोष्टी शोधायच्या आहेत आणि त्या गोष्टी मला या घरातच भेटणार आहेत. जानकी, मला कळतंय तुझ्या मनात माझ्याविषयी राग आहे, पण प्लीज मला या घरात राहू देत. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, जानकी तू अजिबात हिच्या बोलण्याला फसू नकोस. तू जर का या बाईच्या बोलण्याला फसलीस तर कदाचित नको ते होऊन बसेल. जानकी प्लीज समजून घे. तेव्हा मात्र जानकी बोलते, पुरे, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. आता सगळं समाप्त झालंय. आता काही झालं तरी सुद्धा मी कोणाचंही काहीच ऐकणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी आत ये, या बाईने आपल्याला फसवलंय. या बाईला तर मी माफ करणार नाही म्हणजे नाही. या बाईला तिची लायकी दाखवायची आहे, पहिल्यांदा हिला घराबाहेर काढ. तेव्हा जानकी स्वतःहून तिला घराबाहेर काढते आणि म्हणते, पुरे झालं, आता विषयच समाप्त. आता काही झालं तरी सुद्धा मी या बाईला घरात घेणार नाही. आणि तिने दरवाजा बंद केलेला असतो. शेवटी लताचा खेळ कायमचा खल्लास झालेला असतो. पण खरोखर असं होईल का? कारण लताबाई तर जानकीची आई आहे म्हटल्यावर तर लताबाई तर परत त्या घरात येणार. जानकीला जेव्हा कळेल की लताबाई तिच्या खऱ्या आई आहेत तेव्हा जानकी तिला स्वीकारेल. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी अगं काय चाललंय, कसला विचार करतेस? त्यावेळेला जानकी बोलते, का कुणास ठाऊक, पण काळजात असं पूर्ण धस्स झालं, काहीच समजत नाही. कारण असं वाटलं की माझ्या जवळच्या माणसालाच मी घराबाहेर ढकललं. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी मुळात तुझा स्वभावच आहे हा. चांगुलपणा प्रत्येक ठिकाणी दाखवायची गरज नाही जानकी, काही काही ठिकाणी स्वतःला सावर. त्यावेळेला मात्र जानकी हादरते. जानकी मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. जानकी हा विषयच समाप्त. त्यावेळेला मात्र जानकी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला जानकी मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय क्लिअर झाला. काही झालं तरी सुद्धा मी या विषयावर काही एक बोलणार नाही. त्यावेळेला मात्र जानकी तिच्याकडे बघतच राहते आणि त्याच वेळेला लगेच ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी चल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकीला तिच्या खऱ्या आईची ओळख पटेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.